आजचा जो काही सर्व पंचायत समितींवरती ठाणे, पालघर, नाशिक, रायगड सर्व पंचायत समिती या ठिकाणी श्रमजीवी संघटनेचा निर्णायक हा आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये देश स्वातंत्र्य होऊन सत्याहत्तर वर्ष झालेले आहेत. तसेच या देशाचा सर्वात मोठा कायदा जे ज्याला आपण संविधान म्हणतो, ज्या राज्यघटनेने आम्हा सर्व आदिवासी व सर्वांना जे काही अधिकार दिलेले आहेत ते अधिकार बघता देशाच्या स्वातंत्र्यानंतरही अजूनही आमच्यासारख्या गोरगरीब आदिवासींना मिळालेले नाहीत. म्हणून आजचं जे काही हे निर्णायक आंदोलन आहे हे या ठिकाणी आम्ही करत आहेत. यामध्ये प्रामुख्याने तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या निवासस्थानी, शासकीय निवासस्थानी संघटनेच्या शिष्टमंडळाबरोबर चर्चा झाली. त्यामध्ये जे काही लागणारे डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्र आहेत हे आपल्या समाजातील अशिक्षित लोकांना सुद्धा तालुक्यात येऊन करावी लागत होते. परंतु त्या चर्चेमध्ये असं झालं की ही सर्व जबाबदारी कोणत्या तरी एका विभागाकडे द्यायला हवी. म्हणजे जो काही लोकांचा, आपल्या श्रमजीवीचा, मजुराचा, कष्टकरीचा जो काही या ठिकाणी धावपळ होत होती, आधीच आपल्या रोजगार हमीवरती काम करूनही मजुरी वेळेवर भेटत नव्हती, त्याचप्रमाणे असे काही दाखले, रेशन कार्ड, आधार कार्ड काढायचे म्हणून तालुक्याला चकरा होत होत्या. म्हणून विचार केला तर ग्राम ग्राम विकास विभाग याच्याकडे सर्वात जास्त यंत्रणा आहेत, म्हणून ती जबाबदारी त्यांच्यावरती ग्रामविकास विभागावरती निश्चित केली गेली. परंतु त्याचं परिपत्र निघालेलं, संघटनेची मागणी होती की ते परिपत्र जी आरमध्ये त्याचं रूपांतर व्हावं, म्हणजे शासन निर्णय यामध्ये रूपांतर व्हायला होतं. त्या संदर्भात शासनाकडून काही कालावधी गेला, म्हणून संघटनेचे संस्थापक व कॅबिनेट मंत्री आदरणीय विवेक भाऊ यांच्या आदेशाने सर्व जिल्हा परिषद कार्यालय, कलेक्टर कार्यालय व सर्व पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी आजची ही आंदोलनाची रूपरेषा आखली गेलेली. परंतु एकोणीस तारखेला रात्री साडेसातच्या संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान देशात या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचा भाऊंना फोन आला की आंदोलन मागे घ्या, आम्ही तुमचा जी आर आम्ही काढलेला आहे. तो रात्री साडेसात वाजता जी आर आपल्या हातात लागला. परंतु भाऊंचं म्हणणं की तो जी आर लागला मग आपण लढाई जिंकलो, परंतु जो काही संघटनेच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक गाव पातळीवर, प्रत्येक सभासदावर, प्रत्येक आदिवासी कुटुंबापर्यंत, लोकांपर्यंत प्रचार झालेला की तेवीसपासून आपलं बेमुदत आंदोलन करायचं आहे. त्या पद्धतीने तालुक्यात आम्ही दोनशे दोनशे लोकांचं नियोजन केलेलं होतं. परंतु मग अशा सूचना आल्या की जर हे चालू क म्हणजे चालू ठेवायचं असेल दोन तीन दिवस चालूही ठेवू शकतो, पण सर्व लोकांना जो आपण प्रचार झालेला तो एका दिवशी बोलून आपण आनंद उत्सव साजरा करावा म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्वजण आलेलो आहेत. काही प्रश्न अजून प्रलंबित आहेत, त्याच्यासुद्धाही पूर्ततासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत. उदाहरणार्थ
आपले आम्ही घोषणा ऐकले का बी डी ओ साहेब देणार नाही, आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. कधी तुमच्या मागण्या पूर्ण झाले नाही किंवा तर तुम्ही काय करणार मग पुढे काय करणार आहे? असेच आंदोलन करणार आहे का अजून काय तीव्र करणार आहे, काय करणार आहे तुम्ही?
जर हे आंदोलन या ठिकाणी म्हणजे निर्णय लागले नाहीत तर याचं पुढचं आंदोलन हे संघटनेचे पदाधिकारी घेतील. तसेच मागं तुम्ही वृत्तपत्रांना बातमी वाचली असेल की संघटनेचे अध्यक्ष माननीय रामभाऊ वारण्या यांनी शासनाला सु म्हणजे हे जाहीर केलेलं आहे संघटनेच्या कार्यकर्त्यांना की जर आता झालं नाही तर पुढचं आंदोलन हे मंत्रालयावर असेल आणि संघटनेची पूर्ण ताकद त्यावेळेस मंत्रालयावर संघटना धडक देईल. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत संघटनेचे एकही सभासद मुंबईहून मंत्रालयाहून परतणार नाही.
तुमचे महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत हे संघटनेच्या वतीने जे आंदोलन चालू आहे त्याच्यामध्ये?
आताच माझ्या म्हणण्यात ऐकलं असेल की आप रोजगासी हे एक वृद्ध वाक्य संघटनेने जाहीर केलेलं आहे. अ म्हणजे अन्न, प म्हणजे पाणी, ज म्हणजे जंगल, रो म्हणजे रोजगार आणि ग म्हणजे गावठण आणि सी म्हणजे शिक्षण. हे प्रामुख्याने लहान म्हणजे शिक्षण असेल तर लहान विद्यार्थ्यांपासून तर जे काही हे विषय आहेत ते सर्व वरिष्ठ यांच्यापर्यंत येत आहेत. म्हणून आप रोजगासी हे प्रामुख्याने आम्ही वृद्ध वाक्य करून याच्यासाठी लढणार आहे.
संतोषभाई.